श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे आणि त्यामुळे हा बिबट्या मुक्त करण्याची मागणी गावकऱ्यांची आहे ही मागणी जी त्यांनी केलेली आहे ती मागणी करण्याचं कारण कारण हे सगळं दिवसा ढवळ्या सगळ्या घटना होऊ लागलेल्या आणि समोरच आपल्या कुटुंबाच्या समोरच आपली मुलं माणसं बिबट्याचे शिकार होऊ लागले तर शेवटी माणसाने परिवाराने जगायचं कसा हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे त्यामुळे मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री महोदयांशी आणि केंद्र सरकारचे जे संबंधित लोक आहेत यांच्याशी ह्या सगळ्या गोष्टी बोलून आपल्याला याच्यावर यानंतर एकही मृत्यू होऊ नये यासाठी जी मागणी बिबट त्यामुक्त बिबटमुक्त या त्या ठिकाणचं जे काही परिसर आहे तो झाला पाहिजे तो कसा करायचा जा? त्याच्यावर काय उपाय करायचे यापुढे एकही हल्ला एकही मृत्यू होऊ नये यासाठी जे जे काही उपाययोजना करायच्या त्या करेल बिलकुल आणि त्यासाठी मी स्वतः यामध्ये लक्ष घालीन गांभीर्याने आणि ज्या लोकांना आज हे दुःख भोगायला लागलं आहे त्यांच्या मागे देखील पाठीशी सरकार पूर्णपणे उभं राहील त्यांच्या मागे शेवटी गेलेला जीव आपण वापस आणू शकत नाही परंतु जे आता पुन्हा अशा प्रकारचा प्रकार अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये ती टाळली पाहिजे यासाठी जे उपाय करायचे ते करू आणि यासाठी कायमस्वरूपी हा जो काही प्रकार जे काय प्रसंग लोकांवर येत आहेत ते बंद झाले पाहिजे यासाठी आपण शासन म्हणून रस्ता काय जो हो काय आता रस्त्याची मागणी आली रस्ता नाही आहे तर तुम्ही जागा दिली ते रस्ते रस्त्यांच्या माध्यमातून मी पानंद आमचे मंत्री परत गोगावले आहेत मी त्यांना दौरा करायला लावतो त्यांना लगेच दौरा करायला आणि या ठिकाणी तेही आपण करू पण सगळ्यात महत्त्वाचं हे सगळे बाकी गोष्टी होती पण इथून पुढं एकही जीव जाता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न करू